प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय अठरावा वचन एक ते आठ अत्याग्रही विधवेचा दृष्टांत यावर चिंतन करत आहे. कृपया लूकच्या शुभवर्तमानातील हा उतारा पूर्णपणे वाचा, जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक अत्याग्रही विधवेचा दृष्टांत सांगतो, जो येशूने त्याच्या शिष्यांना आणि इतरांना आध्यात्मिक, भौतिक किंवा वैयक्तिक ध्येय साध्य करण्यासाठी सतत प्रार्थनेचे महत्त्व समजावून सांगण्यास सांगितला होता. अत्याग्रही विधवेच्या दृष्टांतावरील माझे हे चिंतन मी मॉन्टी रॉबर्टच्या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो, ज्याच्या गरीब पार्श्वभूमीमुळे त्याच्या शिक्षकाला मॉन्टी रॉबर्टला त्याचे स्वप्न पूर्ण करणे अशक्य आहे असे वाटले होते. परंतु मॉन्टीने त्याच्या दृढ निश्चयाने आणि सततच्या प्रयत्नांनी त्याचे स्वप्न प्रत्यक्षामध्ये आणले. जेव्हा मॉन्टी रॉबर्ट्स लहान होता तेव्हा त्याच्या वडिलांच्या घोडे प्रशिक्षकाच्या नोकरीमुळे त्याच्या कुटुंबाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करावा लागत असे आणि त्यामुळे त्याचा अभ्यास सतत खंडित होत असे. एके दिवशी त्याच्या शिक्षकाने त्याला मोठा झाल्यावर काय बनायचे आहे, काय व्हायचे आहे याबद्दल लिहिण्यास सांगितले. त्याने एक मिनिटही मागे पुढे पाहिले नाही आणि घोड्यांच्या शेताचा मालक होण्याच्या त्याच्या ध्येयाबद्दल सतत सात पानांचा पेपर लिहिला. त्याने अनेक तपशील लिहिले आणि इमारती आणि तबेल्यांचे स्थान आणि अगदी तपशीलवार घराचा आराखडा देखील काढला. दोन दिवसानंतर त्याला त्याचा पेपर परत मिळाला, ज्यामध्ये पहिल्या पानावर एफ फेल, अपयश असे अक्षर होते. जेव्हा त्याने त्याच्या शिक्षकाला एफ का मला मिळाले याचे कारण विचारले, तेव्हा त्याच्या शिक्षकाने त्याला सांगितले की त्याची परिस्थिती पाहता तो त्याचे स्वप्न पूर्ण करू शकणार नाही, म्हणून तिने त्याला नवीन पेपर लिहायला सांगितले. त्याने त्याच्या वडिलांना विचारले की मी ते काय करू आता. त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले की हा त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय असेल, जो त्याचे आयुष्य बदलेल, त्याला स्वतःनेच हा निर्णय घ्यायचा आहे. मॉन्टी तोच पेपर घेऊन शिक्षकाकडे गेला आणि शिक्षकांना तो परत देऊन म्हणाला, एफ आहे तसाच ठेवा आणि मी माझे स्वप्न ठेवीन. आता मॉन्टी रॉबर्ट्सकडे दोनशे एकर घोड्यांच्या कुरणाच्या मध्यभागी चार हजार चौरस फुटाचे घर आहे आणि त्याच्याकडे अजूनही तो शाळेचा पेपर आहे, जो आता फायर प्लेसवर फ्रेम केलेला आहे. कथेचा संदेश असा आहे की लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या हृदयाचे ऐकावे लागेल. कधीही हार मानावी मानायची नाही. दृढ निश्चय आणि चिकाटीने पुढे जावे लागेल आणि कोणालाही तुमची स्वप्ने हिरावून घेऊ देऊ नका.
मग येशूने त्याच्या शिष्यांना एक दृष्टांत सांगितला, यासाठी की त्यांनी नेहमी प्रार्थना करावी आणि कधीही हार मानू नये. या दृष्टांतात एका विधवेचे वर्णन केले गेले आहे, जी तिच्या प्रतिस्पर्ध्याविरुद्ध न्याय मिळावा म्हणून अशी विनंती घेऊन न्यायाधीशाकडे येत असे. सुरुवातीला न्यायाधीश तिची विनंती मान्य करण्यास नकार देत असला तरीही ही विधवा न्यायाधीशाकडे तिची विनंती घेऊन एकसारखी येत होती. ती हट्टी होती. शेवटी तिची चिकाटी फळ देते. काही काळासाठी त्या जजने, न्यायाधीशाने नकार दिला, पण शेवटी तो स्वतःशी म्हणाला, जरी मला परमेश्वराची भीती वाटत नाही किंवा लोक काय विचार करतात त्याची मला पर्वा नाही, तरीसुद्धा ही विधवा स्त्री मला त्रास देत राहिल्यामुळे मी तिला न्याय मिळवून देईल, जेणेकरून ती शेवटी येऊन माझ्यावर हल्ला करणार नाही. चिकाटीचे फळ मिळते. ही म्हण आपल्याला सतत प्रार्थनेचे मूल्य शिकवते. जर आपण आपल्या प्रार्थनेत सातत्य राखले तर योग्य वेळ आल्यावर प्रभू आपल्या प्रार्थना नक्कीच पूर्ण करील. परंतु त्यासाठी आपण प्रभूवर विश्वास ठेवला पाहिजे आणि संत अगस्टीनच्या आईप्रमाणे अथक प्रार्थना करत राहिले पाहिजे. तिने चौदा वर्षे आपल्या मुलासाठी सतत प्रार्थना केली, जोपर्यंत तिचा मुलगा अगस्टीनने त्याच्या पापाबद्दल पश्चाताप केला नाही आणि तो परमेश्वराकडे वळला नाही तोपर्यंत. <clears throat> परमेश्वराने अखेर तिची प्रार्थना ऐकली. अगस्टीनला धर्मगुरू आणि मग बिशप बनवले आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याला संतपद दिले. आपणही आपल्या न्याय गरजा आणि विनंत्यासाठी सतत प्रार्थना केली पाहिजे आणि परमेश्वराची कृपा अखेर आपल्यावर येईलच येईल. ज्याला परमेश्वराची भीती वाटत नाही किंवा लोक काय करतात त्याची पर्वा नाही, अशा व्यक्तीचेही मन बदलू शकते. न्यायाधीश म्हणाले, जरी मी परमेश्वराला घाबरत नाही किंवा लोक काय विचार करतात त्याची पर्वा करत नाही, तरी सुद्धा ही विधवा मला त्रास देत राहिल्यामुळे मी तिला न्याय मिळवून देईल, जेणेकरून ती शेवटी येऊन माझ्यावर हल्ला करणार नाही. या न्यायाधीशाप्रमाणे आपणही बदलले पाहिजे. आणि लोक जेव्हा आपल्याला सतत काहीतरी कुठल्या तरी प्रकारची मदत करायला सांगतात, विनंती करतात, तेव्हा आपण त्यांना मदत केली पाहिजे जितकी आपल्याला शक्य आहे तितकी. जरी सुरुवातीला आपण त्यांना मदत करण्यास तयार नसलो तरीही. जसे आपल्याला परमेश्वराला आपल्या प्रार्थना पूर्ण करण्यासाठी सतत विनंती करावी लागते, तसेच आपण लोकांना त्यांच्या जीवनात त्यांनी काही चांगले काम करण्यासाठी किंवा काही करण्यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी सतत विनंती केली पाहिजे. आणि लवकरच आपल्या लक्षात येईल की आपल्या चिकाटीचा आपणास लोकांसमवेतही लोकांसोबतही फायदा होतो. लोक आपले ऐकायला सुरुवात करतात आपल्या चिकाटीमुळे. आणि प्रभू म्हणाला, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका.
आणि परमेश्वर त्याच्या निवडलेल्यांना जे रात्रंदिवस त्याचा धावा करतात न्याय देणार नाही का? तो त्यांना पुढे ढकलत राहील का? मी तुम्हाला सांगतो, तो त्यांना न्याय मिळेल हे पाहिल आणि लवकरच. येशू शिष्यांना लोकांना आश्वासन देऊन दृष्टांताचा शेवट करतो की परमेश्वर रात्रंदिवस त्याची प्रार्थना करणाऱ्या लोकांना नक्कीच मदत करील. तो म्हणाला, परमेश्वर त्याच्या निवडलेल्यांना जे रात्रंदिवस त्याचा धावा करतात त्यांना न्याय देणार नाही का? तो त्यांना पुढे ढकलत राहील का? मी तुम्हाला सांगतो, तो त्यांना लवकर न्याय मिळेल हे पाहिल. अशा प्रकारे आपण येशूवर विश्वास ठेवू शकतो की जर आपण आपल्या प्रार्थनांमध्ये सातत्य राखले तर तो आपल्या प्रार्थना ऐकेल. परंतु त्याचवेळी आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की परमेश्वर आपल्याला न्याय मिळेल हे पाहिल. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे परमेश्वर आपल्या प्रार्थना जर न्याय्य असतील व योग्य असतील तरच तो त्या मान्य करील. आता न्याय्य प्रार्थनेचा अर्थ काय आहे? न्याय्य प्रार्थना म्हणजे शुद्ध अंतःकरणातून जन्मलेली प्रार्थना, जी इतर केंद्रित असते आणि स्वकेंद्रित नसते. ती पापी हेतूने जन्मलेली नसते, तर लोकांचे कल्याण आणि भले करण्याच्या उद्देशाने असलेल्या न्याय्य हेतूने जन्मलेली असते. तर जर आपल्या प्रार्थना न्याय्य प्रार्थना असतील तर परमेश्वर नक्कीच आपल्या प्रार्थना लवकर मान्य करील. अर्थात इथे लवकर या शब्दाचा अर्थ तात्काळ किंवा एका क्षणात किंवा आत्ताच असा नाही. इथे लवकर या शब्दाचा अर्थ असा आहे की परमेश्वर आपल्या प्रार्थना योग्य वेळी मान्य करील. कारण परमेश्वरासाठी जलद किंवा उशिरा असे काही नाही. परमेश्वरासाठी सर्व काही एका क्षणात आहे आणि ते आता आहे, जसे पेत्राने त्याच्या दुसऱ्या पत्रात नमूद केले आहे. पण प्रिय मित्रांनो, ही एक गोष्ट विसरू नका, प्रभूसाठी एक दिवस हजार वर्षांसारखा आहे आणि हजार वर्षे एका दिवसासारखी आहेत. पेत्राचे दुसरे पत्र अध्याय तीन वचन आठ. तथापि जेव्हा मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय, अशी चिंता येशू व्यक्त करतो. येशूच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळी लोकांच्या विश्वासाच्या कमतरतेबद्दलची येशूची चिंता आणि काळजी पूर्णपणे न्याय्य आहे, कारण त्याला हे माहीत होते की अनेक लोकांचा विश्वास कमकुवत आणि अल्पकालीन आहे. तो त्यांच्या परमेश्वरावरील प्रेमाच्या भक्कम पायावर आधारित नाही. सर्व लोकांकडे परमेश्वरावरील प्रेमाच्या भक्कम पायावर आणि त्यांच्या विश्वासाचे रक्षण करण्यासाठी येणाऱ्या सर्व परीक्षा, संकटे आणि अडचणी असूनही या विश्वासाला चिकटून राहण्याचा दृढ निश्चय यावर आधारित असा दृढ विश्वास नाही.
काही लोक सर्व संकटे सहन करण्यास आणि संकटाच्या काळात त्यांचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी सर्व त्याग तयार करतात, त्याग करण्यासाठी तयार असतात आणि त्यांच्या विश्वासासाठी मरण्यास देखील तयार असतात. पण येशूच्या वेळी त्याला असे जास्त लोक सापडले नाहीत ज्यांच्याकडे इतका दृढ विश्वास होता की ज्यासाठी ते आपले बलिदान, जीवन बलिदान देण्यास तयार होते. आजही तीच परिस्थिती कायम आहे आणि जसजशी वर्षे जातील तसतशी ही परिस्थिती आणखी बिकट होत जाईल. आणि ज्यांच्याकडे जी दृढ श्रद्धा असेल, ज्यासाठी ते अनेक त्याग करण्यास, संकटांना तोंड देण्यास आणि मरण्यास तयार असतील, असे लोक कमी कमी होत जातील. आपण स्वतःला विचारले पाहिजे की आपल्याकडे अशी दृढ श्रद्धा आहे का की ज्यासाठी आपण आपले जीवन बलिदान देण्यास तयार आहोत, की संकटाच्या काळात आपण आपला विश्वास सोडणार आहोत. मी या चिंतनाचा शेवट एका खेचराच्या मनोरंजक आणि मजेदार प्राणी कथेने करू इच्छितो. त्याच्या आत्मविश्वासाने आणि अथक प्रयत्नांनी त्याला निश्चित मृत्यूपासून वाचवले. एक म्हातारा खेचर होता. एके दिवशी तो चुकून शेतकऱ्याच्या विहिरीत पडला. शेतकऱ्याने परिस्थितीचे मूल्यांकन केले आणि स्वतःशी विचार केला की विहीर किंवा म्हातारा खेचर दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न करण्यात काही अर्थ नाही. अशा प्रकारे त्याने म्हातारा खेचर विहिरीत गाडण्यासाठी माती ओढण्याचा निर्णय घेतला. म्हणून शेतकऱ्यांनी त्याच्या शेजाऱ्यांना बोलावले आणि त्यांनी मिळून माती विहिरीत टाकण्यास सुरुवात केली. म्हातारा खेचर सुरुवातीला घाबरला आणि उन्मादग्रस्त झाला, पण लवकरच त्याच्या मनात एक आशादायक कल्पना आली. प्रत्येक वेळी जेव्हा मातीचा फावडा त्याच्या पाठीवर पडायचा तेव्हा तो ते झटकून घ्यायचा आणि वर जायचा. तो हे शब्द पुन्हा पुन्हा स्वतःला सांगायचा, ते हलवा, माती हलवा आणि वर या. अशा प्रकारे तो न घाबरता वरवर जाऊ शकला आणि स्वतःला प्रोत्साहन देऊ देऊ शकला. काही काळानंतर खेचर विहिरीच्या भिंतीवर पाय ठेवून विहिरीच्या बाहेर गेला. जरी तो खूप थकला असला तरी तो आता जिंकला होता. त्याने स्वतःचा जीव वाचवला होता. त्याने त्याच्या प्रतिकूल परिस्थितीचा सकारात्मकतेने तोंड देण्याचा आणि हार न मानण्याचा निर्णय घेतला आणि अशा प्रकारे तो जिंकला. त्याचा आत्मविश्वास आणि अथक प्रयत्नामुळे त्याला ज्याने त्याला पुरण्याचा प्रयत्न केला होता त्यानेच त्याला वाचवले. प्रिय मित्र मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून मला ऐकून खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा.
तुम्ही माझी वेबसाईटसुद्धा न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सन हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक हे दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.